जळगावात G B S या आजाराचा रुग्ण आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. जळगाव तालुक्यातील एका पंचेचाळीस वर्षीय महिलेला G B S झाल्याचे निष्पन्न झाले असून त्या सध्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात उपचार घेत आहेत. रुग्ण महिलेला अशक्तपणा, अंगदुखी, खांदे व पाठदुखी तसेच अचानक चालण्यात व बसण्यात अडथळा जाणवत होता. त्यानंतर तीस जानेवारी रोजी संध्याकाळी कुटुंबियांनी तातडीने रुग्णालयात दाखल केले. सध्या त्यांच्यावर अतिदक्षता विभागात तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी या वृत्ताला दुजोरा दिला असून संबंधित महिलेवर उपचार सुरू असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, नगरपरिषदा, ग्रामपंचायत यांना शासनाच्या आदेशानुसार संपूर्ण सूचना देण्यात आलेल्या असून खबरदारीबाबत सज्ज राहण्यास सांगण्यात आल्याचे सुद्धा जिल्हाधिकारी यांनी सांगितलं. जिल्ह्यातील कुठल्याही नागरिकाने घाबरून न जाता आपल्याला आजारासंबंधात काही लक्षणं आढळल्यास तातडीने रुग्णालयात जाऊन तपासणी करावी असं आवाहन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केलं आहे.
अ, जळगाव एक एक पेशंट कधी कधी निघत असतो. तुम्हाला माहीत असेल की डिसेंबरमध्ये पण एक पेशंट होता जळगाव जिल्ह्यामध्ये आणि आत्ता एक पेशंट आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये ज्याची ट्रीटमेंट चालू आहे आणि जी एम सीच्या देखरेखखाली हा ट्रीटमेंट चालू आहे. याच्यामध्ये बेसिकली गाईडलाईन्स जो आहे मी ऑलरेडी याच्यामध्ये देण्यात आलेला आहे, जो शासनाकडे आणि अ, इतर अ, जो भारत सरकारकडून प्राप्त गाईडलाईन्स आहे ते ऑलरेडी पुढे पाठवण्यात आलेलं आहे. नगरपालिका आणि महानगरपालिका व जो ग्रामीण भाग आहे ग्रामपंचायत त्यांना सगळ्यांना यही सूचना देण्यात आली की तुम्ही स्वच्छता ठेवावा, पाणी अ, आणि खाद्यपदार्थला अत्यंत स्वच्छ ठेवा आणि स्वतःला पण हात वगैरे धुवून हे करा. हे बेसिक प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहे. आणि त्याच्यामध्ये यदि कुणाला कुठल्या प्रकारचा आजार होत असेल तर अजिबात घाबरू नका, अंगावर कुठला आजार काढू नका आणि ते इमिडिएटली डॉक्टरांना दाखवा. आणि त्याच्या डॉक्टर्स आणि आशा वर्कर्सला याच्या आयडेंटिफिकेशनचे जो काही प्रोटोकॉल्स I C M आरने आपल्याला दिलेला आहे त्याची ऑलरेडी प्रशिक्षण आहे, माहिती आहे आणि त्या गोष्टीच्या पुनर्वलोकन आजच्या या प्रशिक्षणमध्ये पण घेण्यात आलेलं आहे. आणि सगळे लोक म्हणजे त-, म्हणजे याच्यामध्ये, अ, म्हणजे सुसज्ज आहे आणि आपण इन्शुअर करणार आहे की कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव होणार नाही. आणि आपण दुसरी गोष्ट इन्शुअर करणार आहे की सगळे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स जो जो आपण घेऊ शकतो आपण सतत रीती घेत राहणार.